देशभरात लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. ही निवडणूक एकूण 7 टप्प्यात होत आहे. यातील 4 टप्प्याचे मतदान पूर्ण झाले असून 5व्या टप्प्याचे मतदान येत्या सोमवारी होणार आहे. या निवडणुकीत कोण बाजी मारणार याकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे. विविध ठिकाणी पैजा लागल्या आहेत. आम्हीच सत्तेत येणार असा दावा करण्यात येत आहे. दरम्यान तमिळनाडू सरकारने भाजपचे प्रदेशाध्यक्ष के अण्णामलाई यांच्या विरोधात समुदायांमध्ये द्वेषाला प्रोत्साहन दिल्याच्या आरोपाखाली गुन्हा दाखल केला आहे. सामाजिक कार्यकर्ते पियुष मानुष यांनी अण्णामलाई यांच्या विरोधात तक्रार दाखल केली आहे, ज्यामध्ये अण्णामलाई यांच्यावर सप्टेंबर 2022 मध्ये मदुराईमध्ये दिलेल्या भाषणातून द्वेष पसरवल्याचा आरोप करण्यात आला होता. 1956 मध्ये द्रमुकचे संस्थापक आणि माजी मुख्यमंत्री CN Annadurai यांच्याशी संबंधित एका घटनेबद्दल अण्णादुराई यांनी सांगितले होते. अण्णामलाई यांनी केलेल्या काही टिप्पण्यांमुळे देवी मीनाक्षी अम्मनचे भक्त संतप्त झाले होते. फॉरवर्ड ब्लॉक नेते मथुरामलिंगा यांच्या इशाऱ्यानंतर त्यांनी माफी मागावी लागली होती. या घटनेच्या सत्यतेवर अनेकांनी प्रश्न उपस्थित केले. मानुषने सालेम पोलीस आणि जिल्हा प्रशासनाकडे तक्रार दाखल करून अण्णामलाई यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी केली. सालेम येथील न्यायदंडाधिकारी न्यायालयाने या याचिकेवर सुनावणी करताना हा निकाल दिला. दरम्यान आता त्याच्याविरुद्ध खटला सुरू झाला आहे. सरकारी आदेशात म्हटले आहे की अण्णामलाई यांनी केलेल्या विधानामुळे विविध गटांमधील असमानता, शत्रुत्व, द्वेष आणि दुर्भावना या भावनांना प्रोत्साहन मिळण्याची, लोकांमध्ये भीती किंवा चिंता निर्माण करणे आणि सार्वजनिक शांतता बिघडवणे शक्य आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.